चोवीस तासात ऐंशी लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. लाडकी बहीण योजनेचा लाभ हा महिलांना मिळालेला आहे. रक्षाबंधनाच्या आधीच महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. गेल्या चोवीस तासात ऐंशी लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेत अशी माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच्या घडीचं सर्वात मोठी अपडेट आलेली आहे मित्रांनो, सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजनाचं. तर ज्यांना पण अप्रुव्हल मिळालेलं आहे आणि ज्यांचा आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे तर त्यांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा होत आहे. तब्बल ऐंशी लाखपेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. येत्या बारा ते चोवीस तासामध्ये सर्वांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. ऑलरेडी त्यांच्याकडनं पैसे निघालेले आहेत या, तर जवळपास वीस पंचवीस लाखच्या आसपास महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. आता काहींचे मला मेसेज आले होते की दादा मला अप्रुव्हल मिळालेलं आहे पण आधार कार्ड ही बँक अकाउंटला लिंक नाही, तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार नाही. तर त्यासाठी काय करावं लागेल, तर स्क्रीनवर हा व्हिडिओ दिसत आहे, हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर अप्रुव्हल तर मिळालेलं आहे पण आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक नाही आहे, तर कसं लिंक करायचं, तर लिंक आहे की नाही ते पण माहीत नाही, तर कसं चेक करायचं या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं. हा व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळणार, स्क्रीनला टच करा, वर आयकॉन लोगो दिसेल तिथं तो व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल.
प्रोसेस.
प्रोसेस एकदम सिंपल आहे, काही अडचण येणार नाही आहे. तर तुम्ही घरी बसून चेक करू शकता की लिंक आहे की नाही. लिंक नसेल तर काय करायचं, लिंक असेल तर काय करायचं, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. लिंक नसेल तर तुम्हाला त्या बँकमध्ये जाऊन तुमचं आधार कार्डचं कॉपी द्यायचं, त्यांनी एक फॉर्म देतात, ते फॉर्म भरून द्यायचं आहे, बस सिंपल. काही प्रोसेस एवढा अवघड नाही की बाबा कसं करायचं काय करायचं, काही नाही आहे. तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येऊन जाईल. आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे व्हिडिओ बघणाऱ्यांना वाटेल की हा बाबा हा पैसे जमा होत आहे की नाही, त्यांना पण लक्षात येऊन जाईल. ओके, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.